हमारे साथ आज मौजूद है पूज्य भास्कर गिरी जी महाराज, तो आइए हम उन्हीं की भावनाएं उन्हीं के शब्दों में जानते हैं।
हे येतुले देवस आम्हा काही नेनवेचे श्रीरामा, आता देखत असो महिमा गंभीर तुझा. प्रभू रामचंद्राचा महिमा हा अपार आहे. रामराज्य आपण सर्वच हे शब्द ऐकतो, पण रामराज्य प्रत्यक्ष अनुभवायला आणि ते साकार करण्याकरता त्याग, सदाचार आणि समर्पण वृत्तीची अत्यंत आवश्यकता आहे. प्रभू रामचंद्राने आपला एक पाय सिंहासनावर जो टाकायचा होता तो केवळ दीन दुबळ्याकरता, आदिवासी लोकांकरता आणि भक्ताकरता, दुष्टाचा संहार करण्याकरता राज्याचा सिंहासनाचा त्याग करून अनवाणी पायाने वनामध्ये निघलेत. सरळ त्यांना लंकेला जाता आलं असतं, परंतु जे वेगळ्या वेगळ्या प ठिकाणावरून ते गेलेत, जिथं जिथं आवश्यकता होती तिथं तिथं सर्व दुष्टाचा संहार केला आणि ज्यांना कोणाचा आधार नव्हता अशी निराधार माणसं जवळ केलेत आणि त्यांना खूप खूप समाधान प्राप्त करून दिलं. स्वतःच्या अहंकाराने ज्या रावणाने सर्व देवदेवतेला तुरुंगात टाकलं होतं, सीतामातेला अशोकवनामध्ये ठेवलेलं होतं, हाही त्या रावणाचा जो अत्याचार होता, वास्तविक विचार केला तर उंच वर्णाचा रावण होता, पण असं असूनसुद्धा त्याची कृती बदलल्यामुळे त्याला राक्षस संबोधलं गेलं. पण हे सर्व राक्षसी कृती नष्ट करायची होती, माणसं नष्ट करायची नाहीत. माणसाच्या रूपाने जी वाईट कृती वाढत होती ती प्रभूला नष्ट करायची होती. ज्यावेळेस रावणाचा निपात झाला, प्रभू रामचंद्र स्वतः तिथं जवळ गेलेत आणि तिथं सांगितलं की वैर हे मरणापर्यंतच कायम असते. त्या रावणाचा सर्व विधी व्यवस्थित प्रभू रामचंद्रांनी केला आणि राज्याचा कुठला अभिलेष न ठेवता, आशा न ठेवता बिभीषणाला अभिषेक केला. हे एक रामराज्यातली ही कृती आहे, हे विचार आहेत. रामराज्य म्हणजे काय खूप पैसे वाटणं आणि आणखीन आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खूप सोय सोयी करणं याला रामराज्य म्हणत नाहीत. रामराज्य म्हणजे अध्यात्माच्या सगळ्या विचारातून आणि सर्वांना सुख कसं प्राप्त करून देता येईल त्याला आपण नेहमी करता आपली संस्कृती जे भाव भा भारतीय संस्कृती आहे, भारतीय संस्कार आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. देशाचा विकास होणं, सडका, लाईट, पाणी, धरणं काय असेल हे सगळं सगळं आहेच, पण त्याचबरोबर आपल्या देशाचं जे जगात नाव घेतलं जाते या संस्कृतीमुळे आणि या संस्कारामुळे. पण प्रत्येक देशातली माणसं आता असं पाहायला लागलेत की भारतातला प्रत्येक पुरुष हा राम आहे, प्रत्येक महिला ही सीता आहे. हे प्रभू रामचंद्राच्या त्यागाचं आणि समर्पणाचं प्रतीक आहे. आता प्रभू रामचंद्राचं हे जे जिथं जन्मस्थान आहे अयोध्येमध्ये, गेल्या पाचशे वर्षापासून ते सगळं नष्ट भ्रष्ट केलं होतं काही कुविचारी व्यक्तीने. जात धर्म हे दुराग्रहाने लादले गेलेत. वास्तविक तशा जाती धर्माचाही विचार करणं उचित नाही, परंतु काही अशा शक दुष्ट शक्तीने सर्वांच्या भावना श्रद्धा नष्ट व्हाव्या म्हणून हे श्रद्धास्थानं नष्ट केलेत. त्या त्यावेळेस आपल्या सर्व बांधवांनी आता नाईलाजाने हिंदू शब्द वापरावा लागतो की ज्या हिंदू कृती, ज्या हिंदू कृती म्हणजे ही समाविष्ट आहे. हिंदू शब्दच हा सिंधूपासून निर्माण झाला आणि सिंधू म्हणजे अपार जल, पाणी. त्याप्रमाणे हिंदू संस्कृती ही सर्वांना घेऊन चालणारी आहे. आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे वसुधैव कुटुंबकम. नुसतं कुटुंबापुरतंच मर्यादित नाही, गावापुरतं नाही, प्रांतापुरतं नाही, देशापुरतं नाही, संपूर्ण विश्व हे कुटुंब आहे आणि ते सुखासमाधानाने नांदावं याकरताच रामराज्याची अत्यंत आवश्यकता आहे. ज्या ठिकाणी ह्या श्रद्धा होत्या त्या श्रद्धेचं स्थान ते नष्टभ्रष्ट केलं काही दुष्टवृत्तींच्या लोकांनी त्यावेळेस. आणि आता ते स्थान पाचशे वर्षाच्या अतिशय संघर्षानंतर शहात्तर वेळेस लढाया झाल्यात आणि आताशी हे सगळे आपण आनंद पाहून राहिलेलो आहोत. त्यामध्ये अनेक राम भक्त, हिंदू धर्मप्रेमी हे सर्व मंडळी मोठमोठ्यांचे त्या थोरा थोरांचे त्या ठिकाणी रक्त वाहलेलं आहे, त्यांची पुण्याई. आणि सर्व आता जे सुदर्शन चॅनल अतिशय महत्त्वाचं काम करतं. बऱ्याच वेळेस ते तर जाणीवपूर्वक एखाद्या दरडून उडी टाकल्यावर काय होईल, एखाद्या माणसाला विचारलं काय होणार नाही, जे व्हायचं असलं ते होईल. म्हणून धर्माकरता, देशाकरता आणि साधू संतांवर होणाऱ्या सगळ्या ह्या अपमानास्पद वागणुकीकरता सुदर्शन हे अगदी चक्राप्रमाणे फिरत राहते. नाव चांगलं आहे आणि सुदर्शनचे आमचे सगळे मालक ह्या आमच्या ज्या जिल्ह्यातले असल्यामुळे आम्हाला त्यांचा स्वाभिमान आहे. आणि आता पूज्य स्वामीजींनी सांगितलं की हे राम रा मार्ग आहे अयोध्या ते श्रीलंका, किती वेळ स्वामीजी पायी अठरा वेळ पायी गेले, किती अवघड काम आहे. आणि त्याच्याबरोबर आमचे आता चिरंजीव प्रदोष, नाव चांगलं आहे. प्रदोष म्हणजे आता उपवास करणे, उपवास म्हणजे ईश्वराचे उपवास, देवाच्या जवळ राहण्याकरता जे असते. म्हणून एवढं सर्व सर्व सोडून श्रीलंकेपासून हे सगळं काम आपण करून राहिलेले आहात. सुदर्शनचे सुदर्शन टी व्हीचं आम्ही अभिनंदन करतो. असंच आपल्या हातून देशकार्य, धर्मकार्य आणि हे राष्ट्रीय कार्य होत राहावं. आम्ही तर असं म्हणतो की हिंदू हिंदू हिंदू, तर आपल्याला सर्वांनाच एकत्र आणून हे काम करायचं आहे.
हिंदू ही संस्कृती आहे, हिंदू काही ही जात नाही. हिंदू एक सर्वांना घेऊन सम समाविष्ट करून घेऊन चालणारा एक हा मार्ग आहे, हा एक मोठा जथा आहे. म्हणून ते सर्व कार्य आपल्याला अयोध्येमधून आता नजीकच्या कालामध्ये पाहायला मिळणार आहे. सर्व त्या ज्या ज्या नेते मंडळींनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं असेल त्यांचं आम्ही सर्व संतांच्या वतीने अभिनंदन करतो. आज हा सर्व रामरथ, राम पादुका, चरण पादुका या श्री क्षेत्र देवगड इथे आलेल्या आहेत. आताच आता आपण ऐकलेलं आपल्या Sudarshan टी व्हीचे आपले मालक त्यांनी आपल्याला कल्पना दिली की चो चोंडके साहेब, त्यामुळे त्यांनी सांगितलं की इथं देव देवगड नाव का पडलं गेलं, तर इथं रामप्रभू आलेलेच आहेत आम्ही असं निश्चित सांगतो. कारण मार्गात जरी आपल्या आपल्या यादीमध्ये जरी नाव नसलं, बाबांनी हे स्थान निर्जन वनामध्ये तयार केलं. किसनगिरी गड नाव देता आलं असतं, आणखीन कोणाचं नाव देता आलं असतं, पण बाबांनी सांगितलं की इथे देव विसावलेले आहेत, देव विसावले म्हणून देवगड नाव दिलं. आणि त्यामुळे आज एवढ्या सगळ्या दूरवरून प्रवास प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र या पादुकाच्या रूपाने इथं आलेले आहेत. आणि हा सर्व पूजनीय संतांचं आणि सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. आज या देवगड भूमीमध्ये आपण या ठिकाणी आलात, आम्हाला काही फारसं सत पूजन करता आलं नाही, तरी पण प्रभू रामचंद्राला खारीसुद्धा मदत करत होत्या. एका एका खड्याच्या त्या सागराच्या मन मंथ सागर मंथनाच्या वेळेस केलेलं आहे, तसं आम्ही खारीचा वाटा म्हणून थोडं पूजन केलेलं आहे. तेव्हा हा आता रामरथ आहे. हा इतक्या दिवस मगाशी मी म्हणून दाखवली, आतापर्यंत रामाचं कार्य लक्षात येत नव्हतं, पण आता देखत असो महिमा गंभीर तुझा. आता बावीस तारखेला प्रभू रामचंद्र सिंहासनावर विराजमान होणार आणि तिथून नुसतं दगडाचं मंदिर, भव्य मंदिर बांधलं एवढं पाहायचं नाही, जगाला आपल्या या संस्कृतीची भव्यता काय आहे, आपल्या संस्काराची काय भव्यता आहे आणि आपण जगून दुसऱ्याला कसं जगवायचं हे भारतभूमीचं ज्ञान आहे, हे राम जन्मभूमीवरचं ज्ञान आहे, हे सगळं तिथून आपल्याला पाहायला मिळेल. तेव्हा पुनश्च सर्वांचा अभि आम्ही अभिनंदन करतो. आपणही येत्या बावीस तारखेला घराघरामध्ये प्रभू रामचंद्राचा जप करा, पूजा करा, नवीन वस्त्र धारण करा, त्याचप्रमाणे नवीन गोड पदार्थ करा, गुढ्या उभारा, तोरणं बांधा आणि खूप खूप आनंदाने. हा कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही, हा सर्व जनतेचा प्रभू रामचंद्राचा कार्यक्रम आहे. आणि रामकृष्ण हरी हे काही देवता नाही, ही राष्ट्रीय देवता आहे, मानवी देवता आहे, मानवाचं कल्याण करणारी, निर्माण करणारी, सांभाळणारी आणि अंती त्याच्याकडे घेऊन जाणारी हे सगळ्या मानवतेच्या देवता आहेत. म्हणून सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं ही विनम्र प्रार्थना.
अभी आपने सुना कि जगत गुरु परम पूज्य भास्कर गिरी जी महाराज ने यही कहा है कि हिंदू एक ऐसी संस्कृति है जो सबको साथ में लेके चलती है, तो हमें वसुधैव कुटुंबक का नारा लेके चलना है. और बाईस जनवरी को जो भी प्रोग्राम होने वाला है अयोध्या में, तो वो किसी जात पंथ या किसी धर्म का प्रोग्राम नहीं है, ये सारे मनुष्य जाति के लिए बहुत बड़ा त्योहार है, तो इसे घर घर में मनाया जाए.